खरीवली एमआयडीसीचा तिसरा टप्पा वादात, जमीन संपादित करण्यास ग्रामस्थांचा विरोध. खालापूर तालुक्यातील खरीवली येथे होणारा एमआयडीसीचा तिसरा टप्पा वादात सापडला आहे. आम्हाला मिळालेले शासकीय प्लॉट अगोदर द्या, असा आक्रमक पवित्रा घेत ग्रामस्थांनी एमआयडीसीला थेट विरोध केलाय. 22 ग्रामस्थांना त्यांच्या हक्काची जागा शासनाने ठरल्याप्रमाणे मोजून द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी बैठक घेऊन केली असून त्यापूर्वी जमीन संपादित करण्यास विरोध असल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केले आहे. खालापूर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या खरीवली एमआयडीसीला स्थानिकांचा विरोध होताना दिसतोय. पत्ता क्रमांक 3 साठी गुरचरण आणि अन्य शासकीय जमिनी संपादित केल्या जाणार आहेत. या जमिनी देण्यासाठी ग्रामस्थांनी विरोध केला आहे. 1984मध्ये महसूल विभागाने 22 ग्रामस्थांना गावठाण म्हणून दिलेली जमीन अद्यापही न मिळाल्याने आधी आमचे प्लॉट आम्हाला द्या, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
जी गावठाण टप्पा क्रमांक 3 जवळजवळ ती औद्योगिक टप्पा क्रमांक 3 म्हणजे MIDCतर्फे एक मीटिंग लावण्यात आली गेली होती. आम्हाला पंचायत समितीकडून जो लेटर आला होता आणि त्या सभेमध्ये विषय असा होता की तुमची जी गावठाणची जागा आहे, सर्वे नंबर आता माझ्याकडे फेरफार नाही आहेत, बाकी सर्व पेपर आहेत, पण हां 47चे बाकीचे सर्वे नंबर हिस्सा क्रमांक वगैरे होते, हां जे काही सर्वे नंबर होते त्या सर्वे नंबरमधून पहिला मुद्दा माझा मी असा घेतो की आम्ही जे 22 ग्रामस्थ आहोत खरिवलीमधले, आमचा एक फेरफार पडला होता 1984 साली.
47, 47, 20 20 20, 47 आणि 20.
त्या फेरफारानुसार आदेशसुद्धा आले होते, काही त्रुटी असतील पण त्या आदेशानुसार आम्हाला 22 ग्रामस्थांना पैसे भरून हे देण्यात आले होते. फक्त सर्वे न केल्यामुळे आम्हाला ते प्लॉट ताब्यात मिळाले नाहीत. आणि त्या गावठाणच्या सभेमध्ये आम्ही तो एक विषय मांडला होता की आम्हाला 22 ग्रामस्थांना ते प्लॉट देण्यात यावे. त्याच्यानंतर दुसरे विषय असे होते, गोहे ग्रामस्थांनी, गोठिवली ग्रामस्थांनी, करंबेळी ग्रामस्थांनी विषय मांडला होता की आमची मुलं खेळणार कुठे, आम्हाला गुरुचरण हा तुम्ही विषयच ठेवला नाही, आम्हाला आजूबाजूला कचराकुंडी बांधायला जागा नाही, आम्हाला अजून एखादी शाळा जर ओपन करायची असेल तर त्याच्यासाठी जागा नाही, मग आम्ही करायचं काय? आता जर तुम्ही आमच्याकडनं ह्या जागा जर ॲक्वायर करून जर घेणार असेल तर भविष्यामध्ये आणि वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने जर विचार केला आणि भावी जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी व्यायामशाळा असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, समाज मंदिर असतील, तर त्यांच्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध नाही. त्याच्यामुळं हा जो येणारा सर्वे आहे शासनामार्फत म्हणा किंवा MIDCतून म्हणा, तर तो आम्ही त्यांचा अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. त्यामुळं आमचा सर्व ग्रामस्थांचा आणि सर्व पूर्ण ग्रामपंचायतमधून आम्ही जो त्यांना जो विरोध केलेला आहे हा आमचा अटळ निर्णय झालेला आहे.
खरीवली येथे झालेल्या बैठकीला शांताराम पाटील, अशोक पाटील, मिलिंद दाभोळकर, शिरीष पाटील, विनायक पाटील, बाळाराम परबळकर, प्रमोद हेलंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.